नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरामध्ये राबवला जाणारा एक महत्त्वाचा असा प्रकल्प म्हणजेच agristack. शेती जमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये होणाऱ्या फसवणुकी असतील, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असलेल्या पीक पाहणीची माहिती असेल, शेतकऱ्यांच्या उत्पादनाची माहिती असेल, शेतकऱ्याला आवश्यक असलेल्या कर्जाची माहिती असेल, त्यांना कर्ज उपलब्ध करून देणं असेल, शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या योजनांचा लाभ देणं असेल, अशा विविध बाबींचा अभ्यास करण्यासाठी, या बाबीची डिजिटल माहिती गोळा करण्यासाठी आणि तशा प्रकारचे लाभ त्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प म्हणून हे ॲग्रीस्टॅककडे पाहिलं जात आहे. आणि याच प्रकल्पाच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत, या लाभार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्याच अंतर्गत आपण जर पाहिलं तर आतापर्यंत महाराष्ट्रातील जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के लाभार्थ्यांनी आपली नोंदणी केलेली आहे आणि अशा प्रकारच्या लाभार्थ्यांना आपली नोंदणी करण्यासाठी वेळोवेळी प्रशासनाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आता गेल्या आठवड्यापासून जे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत, अशा लाभार्थ्यांना ज्यांनी नोंदणी केलेली नाही अशा लाभार्थ्यांना एस एम एसद्वारे कळवायला सुरुवात करण्यात आलेली आहे की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपली नोंदणी करून घ्यावी, अन्यथा येणाऱ्या लाभापासून आपण वंचित राहू शकता. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये पी एम किसानचे लाभार्थी याच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहेत. याच्यानंतर या योजनेचे पुढील टप्पे राबवायचे, ज्याच्यामध्ये शेतमजूर असतील, भाड्याच्या जमिनीवाले असतील किंवा इतर पी एम किसानचे लाभार्थी नसलेले शेतकरी असतील. ही मोठी आणि एक महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे आणि या योजनेची अंमलबजावणी लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी करण्यासाठी याच्यामध्ये आता घाई केली जात आहे. याच्या अंतर्गत जे लाभार्थी आतापर्यंत आपली नोंदणी करण्यापासून बाकी आहेत अशा लाभार्थ्यांना आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपली नोंदणी करण्यासाठी सांगितलं जात आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन आपल्याला फक्त आपला आधार नंबर, आपल्या जमिनीचे जे काही गट नंबर, सर्वे नंबर, आपला खाते नंबर एवढीच माहिती घेऊन जायचं आहे. याच्या अंतर्गत तुम्हाला कुठल्याही प्रकारची कागदपत्रे या ठिकाणी अपलोड करावी लागत नाही. फक्त जमिनीच्या गट नंबरची आणि सर्वे नंबरची माहिती असणं गरजेचं आहे. मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. मोबाईल नंबरवरती काही ओ टी पी येतील आणि ते ओ टी पी टाकून व्हेरीफाय केल्यानंतर आपलं हे रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होणार आहे.
मित्रांनो, सध्या तरी याच्या अंतर्गत फक्त रजिस्ट्रेशन केलं जातंय. जसे रजिस्ट्रेशन होतील त्याच्या अंतर्गत पुढे कार्ड जनरेट केले जातील, कार्ड दिले जातील आणि योजनांचा लाभ देण्यासाठी सुरुवात केली जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर या योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांची संख्या खूप मोठी आहे. त्याच्यामुळे एकतीस मार्चची जरी तारीख दिली तरी या एकतीस मार्च पर्यंत सर्व लाभार्थ्यांचं रजिस्ट्रेशन पूर्ण करणं शक्य होणार नाही, कारण याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना अनेक देखील त्याच्याबद्दल अवेअरनेस नाही, त्याच्याबद्दलची परिपूर्ण अशी माहिती नाही. त्याच्यासाठी एखाद्या वेळेस मुदतवाढ देखील दिली जाऊ शकते, परंतु मुदतवाढ हा पुढचा विषय आहे. जर मुदतवाढ दिली नाही तर आपण लाभापासून वंचित राहू शकता. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपली नोंदणी पूर्ण करून घ्या आणि त्याच्यानंतरचे पुढचे जे काही लाभार्थी असतील, जे पी एम किसानच्या या व्यतिरिक्त असतील किंवा इतर भाडेपट्ट्यावरील जमिनीवाले असतील किंवा जे शेतकरी असतील त्यांना देखील पुन्हा एकतीस मार्च नंतर पुढे नोंदणी सुरू होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ॲग्रीस्टॅकच्या संदर्भात ही एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.